मराठा विरुद्ध ओबीसी वाद राज्यात पेटतोय, तो पेटतोय की पेटवला जातोय हा मुद्दा वेगळा. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या, लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचे शब्द, ओबीसी नेत्यांच्या टीका आणि समाज मनात पेटणारा रोष ही फक्त राजकीय लढाई नाहीये, ही आहे अस्मितेची, अधिकाराची आणि अस्तित्वाची झुंज. कोणी चौथी पास म्हणताय, कोणी विवाहावरून टोमणे मारताय, पण यातून काय मिळणार आणि काय हरवणार हे आपण सगळेच ठरवणार आहोत. म्हणूनच आज आपण उलगडणार आहोत या राजकीय धगधगत्या नाट्याचं सत्य, मुद्दे आणि यामागचं राजकारण. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Maratha आणि ओबीसी आरक्षणाच्या वादाला आता एक वेगळंच वळण मिळाले. हा संघर्ष आता फक्त शब्दांच्या पलीकडे जाऊन राजकीय तापदायक वादात बदलत आहे, ज्यामुळे दोन्ही समाजांमध्ये तणाव वाढण्याची चिन्ह दिसत आहे. यामागं मुख्य कारण म्हणजे ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलेल्या टीका आणि त्यावर येणाऱ्या प्रतिक्रियांचा ताणतणाव. हाके आणि वाघमारे यांनी जरांगेंवर केवळ वैयक्तिक टीका केली नाहीये, तर त्यांच्या कार्यपद्धतीवर आणि वर्तनावर गंभीर आरोप केलेत. खास करून वाघमारे यांनी जरांगेंना चौथी पास म्हणत त्यांच्या शैक्षणिक पात्रतेवर टीका केली आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशांचा अवमान केल्याचा आरोप करत राज्य सरकारने त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे जरांगे समर्थक मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यातील वाद अजूनच भडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एवढंच नव्हे तर नवनाथ वाघमारे यांनी जरांगे पाटलांवर टीका करताना म्हटलंय की त्यांना अक्कल नाहीये, ते चौथी पास आहेत. सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करणाऱ्या जरांगेंवर राज्य सरकारने कारवाई केली पाहिजे असंही ते म्हणाले. राज्य सरकार झुंडशाहीच्या दबावाखाली काम करत असल्याचा आरोपही वाघमारे यांनी केलाय. जरांगे पाटलांनी केलेल्या मागण्या आणि त्यांच्या कार्यपद्धतीवर पाहता ओबीसी समाजात जरांगेंविरुद्ध मोठा रोष असल्याचं दिसून येतंय. या टीकांमुळे केवळ मराठा ओबीसी समाजातल्या वादाचा ताप वाढला नाहीये, तर राजकीय संघर्षही अजूनच गडद होत चाललाय. लक्ष्मण हाके यांनी स्पष्टपणे इशारा दिलाय की ज्या मराठा आमदारांनी जरांगे यांना पाठिंबा दिला आहे त्यांना येणाऱ्या निवडणुकांमध्ये ओबीसी समाज कधीही माफ करणार नाही आणि त्यांचा विरोध करत त्यांना निवडणुकीत पराभूत करण्यासाठी प्रयत्न करेल. आणि हाके यांनी असंही म्हटलंय की तुम्ही तिकडे प्रमाणपत्र वाटा, आम्ही इकडे एल्गार मोर्चा काढतो असंही सांगून आरक्षणासाठी लढा सुरू राहील हे स्पष्ट केलंय. याशिवाय हाके यांनी मराठा आमदारांना थेट आव्हान दिलंय, ज्या मराठा आमदारांनी मराठा आरक्षणासाठी जरांगेंना पाठिंबा दिला त्या सर्वांना ओबीसी समाज येणाऱ्या निवडणुकांमध्ये घरचा रस्ता दाखवणार आहे असंही त्यांनी म्हटलंय. यापुढे ओबीसी समाज मराठा समाजाला मतदान करणार नाही अशी खूणगाठ बांधल्याचंही हाके यांनी म्हटलंय. या घोषणेने ओबीसी समाजात एक नवा उत्साह निर्माण केला, पण दुसऱ्या बाजूला मराठा समाजातील काही नेते आणि समर्थक या शब्दांमुळे नाराज झालेत. या शब्दांनी स्थानिक पातळीवर निवडणूक रणभूमीत मराठा ओबीसी संघर्षाची आग अजूनच मोठ्या प्रमाणात भडकण्याची भीती निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे हाके आणि वाघमारे यांच्या या तक्रारींमुळे राज्य सरकारवरही झुंडशाहीच्या दबावाखाली काम केल्याचा आरोप करण्यात आला.
त्यांनी म्हटलं की सरकारने जरांगेंवर आणि त्यांच्या मागण्यांवर योग्य तो निर्णय घेणं आवश्यक आहे, नाहीतर याचा मोठा परिणाम होईल. जरांगे यांच्या मागण्यांच्या स्वरूपामुळे आणि त्यांच्या कृत्यांच्या पद्धतीमुळे ओबीसी समाजात तीव्र नाराजी आहे, जी आता फक्त वादाच्या पलीकडे जाते. या संघर्षातून केवळ सामाजिक ताणतणाव वाढणार नाही, तर राजकीय नेत्यांमध्येही कडवे शब्द आणि आरोपांची देवाणघेवाण होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पुढील काळात हा वाद अधिकाधिक वादळी स्वरूपात येऊ शकतो. त्यामुळे या वादाचं निराकरण करणं आणि दोन्ही समाजांमध्ये संवाद वाढवणं अत्यंत गरजेचं ठरतंय, नाहीतर हा वाद केवळ महाराष्ट्रातील सामाजिक शांततेस मोठा धोका ठरेल. बरं, लक्ष्मण हाके आत्ताच नाही तर काही महिन्यांपासून सातत्यानं काही ना काही बरळतायतच. गेल्या आठवड्यातच त्यांनी असं म्हटलं होतं की जर मराठा समाज ओबीसी म्हणून आरक्षणाची मागणी करत असेल तर त्यांनी आपल्या मुलींचे विवाह देखील ओबीसी मुलांशी लावावे. हे विधान फक्त अपमानकारक नव्हतं, तर समाजातील महिलांच्या सन्मानाला ठेच पोहोचवणारं ठरलं. तुम्ही आता पाटील क्षत्रिय नाही, ओबीसी म्हणून घेता किंवा मागासलेपणाचे डोहाळे लागलेत अशा शब्दात व्यक्त झालेली टीका ही समाजाला विखुरण्याच्या दिशेने नेणारी एक गंभीर बाब आहे. राजकारणात नक्कीच भाषिक आक्रमकता, टीका आणि टोमणे असतात, पण जेव्हा ती टीका विशिष्ट समाजातील महिलांच्या चारित्र्यावर, त्यांच्या कुटुंब आणि विवाह संस्थेवर केली जाते, तेव्हा ती फक्त राजकीय टीका राहत नाही, तर सामाजिक विघटनाला हातभार लावणारी बाब ठरते. लक्ष्मण हाके यांचं हे विधान इतकं तीव्र होतं की त्यानंतर काही तासातच राज्यभरातून जोरदार प्रतिक्रिया उमटल्या. विशेष म्हणजे मराठा समाजाच्या भावनांना दुखावणारं हे वक्तव्य एका अशा नेत्याकडून आलंय जो स्वतः समाजहिताच्या नावाने वाचा मारतोय. या विधानामुळे बीडमधील तलवाडा पोलीस ठाण्यात हाके यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून अनेक भागात यांच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. म्हणजे एकूणच काय तर लक्ष्मण हाके दिवसेंदिवस काही ना काही टीका करतायतच आणि आता तर त्यांनी जरांगेंची अवकातच काढली असं देखील बोललं जाते. त्यामुळे ते आता ओव्हर करतायत आणि हे सगळं त्यांच्या अंगलट देखील येऊ शकतं अशाही चर्चा आहेतच. आणि या सगळ्या घडामोडी पाहता आता एक गोष्ट स्पष्ट दिसतीये की मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा विषय फक्त कायदेशीर किंवा राजकीय राहिलेला नाहीये, तर तो समाजाच्या भावनांशी आणि प्रतिष्ठेशी जोडला गेलेला आहे. एकीकडे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, तर दुसरीकडे ही कटुता थेट मतांच्या राजकारणात उतरते. नेते मंडळींचे शब्द केवळ भाषणात मर्यादित राहिले नाहीयेत, तर ते समाजात भिंती उभ्या करतायत, द्वेष वाढवतायत आणि सामाजिक सलोखा धोक्यात आणतायत. आपल्याला आता विचार करायला हवा की हाच का आपला महाराष्ट्र जिथे जातीपातीच्या नावाने इतका द्वेष पसरतोय. आपल्याकडे खूप सामाजिक प्रश्न आहेत, जसं की बेरोजगारी, शिक्षण, आरोग्य, शेती, पण त्यावर चर्चा करणारे फार कमी दिसतायत. त्यामुळे प्रश्न आता आपणच सर्वसामान्य माणसांनी विचारायला हवेत. आता प्रश्न तुमच्यासाठीच आहे. जर एखादा नेता तुमच्या जातीबद्दल, समाजाबद्दल किंवा महिलांविषयी अपमानास्पद विधान करत असेल तर तुम्ही त्याचं राजकारण मान्य कराल का? अशा नेत्यांना निवडणुकीत योग्य उत्तर देणं तुमचं कर्तव्य नाहीये का? यावर तुमचं मत काय? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.